त्यांची अवस्था असते. हृदयातला हुंदका दाबून धरत वरवर हसायची व्यवस्था असते. बायकांनी म्हणे जास्त बोलायचं नसतं, बायकांनी म्हणे जास्त बोलायचं नसतं. आलायच राग हे कळायला एखादा कप फोडायचा असतो. सासू कितीही बोलली तरी शांत राहून सोसायचं असतं. सासू कितीही बोलली तरी शांत राहून सोसायचं असतं. आलेल्या रागाचा फायदा घेऊन भांडं चक्क घासायचं असतं. सासऱ्याने बोललेलं गप्प राहून ऐकायचं असतं. सासऱ्याने बोललेलं गप्प राहून ऐकायचं असतं. आलेला कितीही राग आला तरी हातात झाडू घेऊन भिंतीवरची जाळी झटकायची असती. दीर आणि घरातील इतरांच्या पुढं पुढं करायचं असतं. कितीही राग आला त्या रागाचा फायदा घेऊन धुणं आपटून बडवून धुवायचं असतं. नवऱ्यानं आणलेल्या साडीसहित आवडणारी प्रत्येक गोष्ट नणंदेच्या मागणीला पुरवायची असते. नवऱ्यानं आणलेल्या साडीसहित आवडणारी प्रत्येक गोष्ट नणंदेच्या मागणीला पुरवायची असते. आणि फारच झाली पोटात कालवा कालव तर आपलीच लेकरं धरून वळीन बडवायची असतात. हे सारं पाहून गप्प राहणाऱ्या नवऱ्याच्या मनात भलतीच गोष्ट बिंबवायची नसते. हे सारं पाहून गप्प राहणाऱ्या नवऱ्याच्या मनात भलतीच गोष्ट बिंबवायची असते. परातीत कणकीला घेऊन तिंबायची असते. किती मग स्वतःवरच्याच मग रागात नाही, स्वतःवरच्याच मग रागाने पाय आपटत पाय आपटत नाक मुरडत स्वतःवरच्याच मग रागाने एखादा पेला चेपवायचा असतो. पण चुकूनही म्हणायचं नसतं की माझ्याच मेलीचं नशीब फुटकं, असं ओटातल्या ओटातही पुटपुटायचं नसतं. कारण क्षमा, दया, क्षमा, शांती, औदार्य हे स्त्रीला साऱ्यांना दान द्यायचं असतं. भूतकाळ पोटात घालून भविष्यकाळाची स्वप्न रंगवत वर्तमानात प्रत्येकीला गृहस्वामिनी व्हायचं असतं. प्रत्येकीला गृहस्वामिनीच व्हायचं असतं. धन्यवाद.
साहेबांनी आता सांगितलं की स्त्रियांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणं गरजेचं आहे. त्याच्यावर स्त्रिया बोलत नाही, म्हणजे स्त्रियांना हक्क आणि अधिकार किती आहेत. म्हणजे आपण खरं राष्ट्रमाता जिजाऊपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवीपर्यंत आणि माता रमाईपासून ते राणी लक्ष्मीबाईपर्यंतचा वारसा सांगतो. म्हणजे मी याची वारसदार आहे, मी त्याची वारसदार आहे. पण खऱ्या अर्थानं आपण वारसदार असू तर आपण अन्याय सहन केला नाही पाहिजे. म्हणजे जर महिलांची एकजूट झाली तर समाजामध्ये एक चांगलं कार्य निर्माण होत असतं. आणि एक स्त्री म्हणजे म्हटलं स्लोगनच आहे की महिलांना एक महिला जरी शिकली तर अख्खं कुटुंब शिकल्यासारखं आहे, गाव शिकल्यासारखं आहे. आणि महिलांना सन्मान हाच देशाचा सन्मान आहे, तो अधिकार आहे. आणि तो तुम्ही तुमचा अधिकार, हक्क याची जाणीव जागृत व्हावं म्हणून शासन स्तरावरून असे प्रोग्राम आयोजित केले जातात. आता बचत गटाच्या माध्यमातून असेल, आपल्या आशा वर्करच्या माध्यमातून असेल, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून असेल, बाकी महिला, मी माझ्या जीवनामध्ये असं मी निरीक्षणक्षम असल्यामुळे मला ते बघायची आवड आहे. मी बघितलं की आज माझ्या शाळेमध्ये मी कार्यक्रम घेतला की या देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पतीच्या निधनानंतर राज्यकारभार केला महाराष्ट्रभर.
म्हणजे एक दुर्दम्य इच्छाशक्ती असल्यानंतर काय करू शकते त्याचं उदाहरण ते आहे. माता रमाईने आंबेडकरांना घडवलं आणि सावित्रीबाईंचा तर इतिहास आपल्याला दैदिप्यमान माहिती आहे. आजच्या महिलांनी याचा आदर्श घ्यावा आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण ही अशी जी छोटी छोटी कामं आहेत ती करण्याच्या दृष्टीनं एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं आहे. बचत गटाच्या माध्यमातून आपण संघटित झालेलो आहोत. एवढ्या महिला गोळा करायच्या म्हणल्यानंतर खूप नाकी नऊ यायचं पूर्वीच्या काळामध्ये, आता सहज एवढ्या होतात. म्हणजे हजारो महिला एकत्रित आपण भाऊसाहेब करू शकतो या निमित्तानं आणि यांच्यामध्ये एक चांगली जनजागृती करू शकतो. तुमच्या हक्क आणि अधिकार तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला घरातल्या तुमच्या नवऱ्यानं सुद्धा उलट बोलायचा अधिकार नाही. म्हणजे याचा अर्थ आपण संस्कृती सोडणार नाही. आपण भारतीय स्त्री आहोत, आपल्याला संस्कार आहेत, आपण कौटुंबिक परिस्थितीत वाढलेले आहोत. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. दुसरा मुद्दा सांगितला की ज्या महिलांचं विधवा महिला आहेत, म्हणजे ज्यांचे पती वारले, ते अपघाती जे अपघाताने झालेले मृत्यू आहेत त्याचा दोष आपण कुणाला देतो माहिती आहे का? आपल्या समाजात ही सवय आहे की त्या स्त्रीला दोष देतो आणि तिला
नाही म्हणून जास्त काय केलं नाही, पण आजपासून घरकुल सुरू करा. त्या घरकुल सुरू करताना कमीत कमी आपल्याला 270 चौरस फूट लागणार आहे. 270 चौरस फुटापेक्षा तुम्ही ज्यादा करू शकता, काय अडचण नाही. तुम्ही पत्रा असल्या आरसीसी कुठल्याही पद्धतीचं बांधकाम करा. आपलं साधारण 2 लाखाच्या आसपास अनुदान मिळतं. आता एक 50,000 रुपये परवा जाहीर केलं, 50,000 एक 20 मध्ये अधिक 50,000 ॲड केलेला आहे, अधिक 27,000 आपल्याला MREGS मधून अनुदान मिळणार आहे. त्यामुळे जवळजवळ 2 लाखाच्या आसपास आपल्याला अनुदान मिळतंय. त्यांनी सगळ्यांनी लाभ घ्या. फक्त MREGS मधून जोड देताना काय करायचं, कुटुंबातल्या व्यक्तीची नावं द्या. मजूर म्हणून आपण पाणी घरातल्या घरात पाणी मारतो, गवंडी हाताखाली काम करतो, त्यामुळे मजूर जॉब कार्ड प्रत्येकाचे काढून घ्या. जॉब कार्ड काढलं तर त्यांना आपण 5 व्यक्ती म्हणजे साधारण 90 दिवसाची सध्याची दर MREGS चालू आहे त्यापर्यंत 90 दिवसापर्यंत मजुरांना आपण काम देऊ शकतो त्या कुटुंबातल्या व्यक्तींना. तर त्यांनी एक लाभ घ्यावा. आणि दुसरं महत्त्वाचं, घरकुल बांधकाम करताना फाउंडेशन पत्रा लेवल पूर्ण झाला आणि घरकुल पूर्ण झाल्यानंतर अशा 4 टप्प्यात आपल्याला अनुदान मिळणार आहे. पहिल्यांदा 15,000 रुपये प्रत्येका खात्यावर पैसे जमा झाले खात्री करा. जर कोणाची जमा झाले नसेल तर त्यांनी आमचे संपर्क साधा. अडचण काय असलं तर किरकोळ प्रॉब्लेम असते तर त्यामुळे जमा नसेल तर आम्ही ती जमा करायचा प्रयत्न करतो. आणि त्यांनी 4 टप्प्यात हे बांधकाम पूर्ण करा. अगोदर कल्पना आम्हाला द्या, का तर प्रत्येक स्टेज वाईज फोटो काढावा लागणार आहे. जिओ टॅगिंगचे यात फोटो आहेत, प्रत्यक्षात फाउंडेशन लेवल एक करावं लागणार आहे, लेंटर लेवल एक, पूर्ण पत्रा लेवल आहे म्हणजे पूर्ण झाल्यानंतर आणि प्लास्टर हे सगळं झालं की सगळं नाव टाकून सगळ्यात शेवटी असे 4 वेळा फोटो काढायचा. तर सगळ्यांनी फोटो कोणी जर आलं, तुम्हाला सांगतो एक सूचना, आपल्या लोकांना काही ठिकाणी सवय लागली पैसे द्यावे लागते, असं कुठेही पैसे देऊ नका. माझं स्पष्ट सूचना आहे, पैसे लागत नाही, कोणाला पैसे देऊ नका. हप्ता काढताना कुणी अडचण पैशाची मागणी केली तर मला डायरेक्ट संपर्क साधा, मी त्यांना विना ह्यात पैसेच द्यायचे नाहीत कोणाला, तुम्हाला सांगतो.
तर ती तेवढं सगळ्यांनी काळजी करा. आणि कुणाची अडचण आली तर डायरेक्ट माझे संपर्क साधा. माझा नंबर मी त्या ऑफिसमध्ये लावलेला आहे. अजून तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर ते बचत गट आहेत, CRP सगळ्याकडे माझा नंबर आहे, तर त्यांनी संपर्क साधावा. आणि सगळ्यांनी घरकुल आपली 1-2 महिन्यात किंवा जास्तीत 3 महिन्यात पूर्ण करून घ्या.
ज्यांना जागा नाही त्यांना काय अडचण.
जर ज्यांना जागा नाही त्यांना आपण कसं आहे, गावठाणमधली जागा उपलब्ध करून देऊ शकतो. गावठाणमध्ये नसेल तर गायरानाची जागा आपल्याकडे आहे तर गायरानमध्ये बी देता येतं. आणि गायरान नसेल तर तुम्हाला बक्षीसपत्र करून घेता येतं. कुटुंबात एखाद्या व्यक्ती या नावावर जर असेल नात्यातलं कुटुंब तर कमी खर्चात बक्षीसपत्र करून घेता येतं. ती पर्याय जर नाही मिळाला तर तुम्ही दुसऱ्याकडून खरेदी सुद्धा करू शकता. आणि जर एखादा खरेदी करून जर घ्यायला एक 500 चौरस फूट म्हणजे अर्धा गुंठा जर खरेदी केली तर शासन 1 लाख रुपयेपर्यंत त्याला अनुदान जागा खरेदीसाठी देत आहे. या पद्धतीने
आता याने घर बांधायला तयार आहे आणि त्याने घरकुल जागासाठी पैसे नाही त्यांच्याजवळ. मग ते म्हणतात की
हा, तर जागा नसेल तर खरेदी करता येते. अर्ध्या गुंठ्याला 1 लाख रुपये अनुदान मिळते, तर त्याचाही लाभ घ्या. आपण त्यासाठी प्रस्ताव देऊ. फक्त अगोदर मला संपर्क द्या. आपण कशाला प्रस्ताव हा
मग ते अशा महिलांनी ग्रामपंचायतीमध्ये नावं द्या ज्यांना जागा नाही, अर्ज द्या.
मला जागाच नाही.
अहो ह्यांना समजल्याशिवाय कसा उपाय काढणार आपण?
हा, काय नाव तुमचं? काय नाव? काय नाव?
नाव कोणाचे आले घरकुल कोणाचे?
नाव कोण? ज्ञानेश्वर कांबळे का?
ज्ञानेश्वर कांबळे.
मग बघू, गावठाणमध्ये जागा उपलब्ध होत असली तर आपण गावठाणमध्ये पहिल्यांदा प्रयत्न करा, नाही नंतर गायरांमध्ये सहजासहजी लवकर मिळत नाही. महाराष्ट्र शासनाची जागा या ठिकाणी कलेक्टरला अधिकार आहेत आणि ते लवकर काही मिळत नाही. परंतु ग्रुप जर केला, 8-10 जणांनी जर ग्रुप केला, एकत्रित घरकुल जर बांधणार असेल सगळे ग्रुप, तर मी तसा प्रस्ताव तयार करून लवकरात लवकर मंजूर करायचा मी प्रयत्न करतो. आपल्या ग्रामपंचायत माध्यमातून तो एक पर्याय चांगला आहे की ग्रुपमध्ये घर बांधली तर कमी
8-10 जणांना आलं ना
नाही, त्यासाठी नावं आली पाहिजेत पहिली.
खर्चात चांगल्या पद्धतीने बांधवतात. आणि तुम्हाला सांगतो, बरेच ठिकाणी म्हणते की असं अनुदान कमी, अनुदान काय कमी, अनुदान सुद्धा चांगल्या पद्धतीने फक्त नाही, 1,20,000 रुपये पहिलं होतं, आता 50,000 रुपये जोड दिली आहे.
कोण म्हणले 1,30,000 आहे तेवढाच आहे घर होतंय का म्हणून काय
अधिक MRGची जोड आपण जवळ 27,000 रुपये देतोय. अधिक 12,000 रुपये शौचालयासाठी स्वच्छ भारत मिशन मध्ये ऑनलाईन ती नोंदणी केल्यानंतर कोणी लाभ घेतला नसेल त्यांना 12,000 रुपये मिळतोय. असं जवळजवळ 2 लाखापर्यंत आपल्याला अनुदान मिळतंय. आणि एक्स्ट्रा अनुदान ज्याला जागा नाही त्यांना खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपये देतोय आपण. तर त्या कुठल्या ना कुठल्या पर्यायानं आपल्याला जागा देता येते. तुम्ही फक्त थोडासा प्रयत्न आमच्याशी संपर्क साधला तरी आम्ही द्यायचा प्रयत्न करतो.
महत्वाचं ह्यांच्यापर्यंत विषय गेला तर ह्यांना समजेल ना मार्ग काढायला.
हा
तुम्ही इथंच बोलणार
ती 1 लाख रुपये देणार आहे ना, 1 लाख रुपये देणार ते काय म्हणतात आम्ही कुणाकडून तर उचलून पैसे भरणार आणि 3 लाख रुपये लवकर नाही मिळाले तर आम्ही कुठं द्यायचे, ह्या भीतीनं सुद्धा काय काय जण घर बांधणार.
हा हा, नाही, आपण प्रस्ताव लगेच पाठवून देऊ. आणि जेवढं जास्तीत लवकर नाही, अजून कसं आमच्याकडे अजून एक प्रकार मी आता जवळजवळ मी वाकीत बघितलं, तो प्रयत्न केला.
म्हणजे काय किती वेळ लागतो त्याला? तुमचा प्रयोग तर करू द्या.
आता एक जण मला तयार झालाय आपल्यातला,
आता ती शारदा बाबर आहे त्यांना पण आले घरकुल, पण जागा नाही त्यांना, त्यांनी लोकांच्या घरात राहते भाड्याच्या बाबूची.
असू दे, तर ते आपण तिथं जा.
अहो, असंच अतिक्रमण करून कोणी बी राहायला लागली ती.
परंतु बऱ्याच ठिकाणी अशा हे बघा अडचण बऱ्याच ठिकाणी काय येते माहिती आहे का, एकत्रित ग्रुपमध्ये घरकुल बांधायलाच तयार नाही, नको म्हणते आम्हाला एक आमच्या आमच्या ठिकाणी पाहिजे. म्हणजे हा हे बघा 500 चौरस फुट जागा मोफत दिली जाते, ध्यानात घ्या.
तुमच्या तुमच्यात पण तुम्हाला जेवढा जागा आहे तेवढाच मिळणार ना, तुम्ही सगळं गावच घेणार.
सगळ्याला शासनाची 500 चौरस फुटापर्यंत जागा मोफत दिली जाते. मग बघा फक्त एका ठिकाणी बांधण्याची तयारी दाखवा. मी सगळ्यांचा 8-10 जणांचा ग्रुप जर झाला किंवा 2 पेक्षा जादा झाला तरी मी देतो, तुम्हाला सांगतो, प्रयत्न करतो त्याचा.
गावठाणचा जागा कुठला आता शिल्लकच नाही, सगळीकडे गावठाण.
हा गावठाण आहे आपल्याकडे, उतारा आहे 2 हेक्टर म्हणजे 5 एकरापर्यंत
या
भरपूर आहे,
आहे.
साईडला रोडच्या पलीकडे
हा वाघमोडवाडीत जातात.
असू दे की आपलीच गल्ली तयार करायची सगळ्यांनी मिळून
एक गल्ली
आता
मिळून.
करायची आणि
त्याला
इकडे झालं
हा तेच की नियोजन केलं.
काय आता शहरात राहते लोक काय ओळखीचे असतात का?
तुम्हाला सांगतो 20 फुटाचा मध्ये रस्ता केला. आता सध्या 20 फुटाचा रस्ता गरजेचा आहे. आता पूर्वी कसं मोटर चारचाकी वाहने प्रत्येकाकडे नव्हती, आता प्रत्येका दारात चारचाकी वाहने यायला लागले. त्यामुळे किमान ते चारचाकी घरापर्यंत पोहोचण्यासाठी 20 फुटाचा रस्ता करा. आपण ते प्लॅनिंग करूया. फक्त मला सगळ्यांनी मिळून एका ठिकाणी या, आपण तो प्रस्ताव पाठवून देऊन करून घेऊ, काय अडचण नाही.
आणि अशी संख्या तर वाढा.
मी घरचं उदाहरण सांगतो, बहीण सुद्धा मला हाताला 4 लाख रुपये गेला, परंतु परत लक्षात आलं की कमी खर्चात सुद्धा दवाखाना चांगल्या पद्धतीचं करतो की निरोगी राहतोया.
आम्ही 5 लाख घालून आमच्या घरी लागली नाही. सरकारी दवाखान्यातले पेशंट चांगली झाली आणि खाजगी दवाखान्यात नाही
तर वाकीतलं उदाहरण देतो, 37 पेशंट 1 रुपया न भरता चांगले होऊन बरी होऊन गेले, 1 रुपया.
चांगली झाली.
आणि औषध उपचार कुठलं तर साधे सरकारी दवाखान्यातले मी सगळ्या गोळ्या विकत घेतल्या तुम्हाला सांगतो. आणि मी ते इतकं म्हणजे वाईट वाटतं काय काय गोष्टीला.
माझ्या पेशी कमी झाल्यापासून मी सांगोलच्या सरकारी दवाखान्यात जातो,
हा
तर CHO म्हणून काय सरकारी दवाखान्यातली एक महिला नेमली आणि एक स्थानिक डॉक्टर सी डॉक्टर म्हणून त्यांना नेमलं आणि साधारण मग एक 20-25 हजारा दरम्यान गोळ्या औषधे घेतल्या.
सगळी अशी येड्यात काढते ती, ह्यात जात डेपुटी निपुटी.
कमीत कमी दरात मला त्यांनी उपलब्ध करून दिल्या. काय मी डायरेक्ट संपर्क डीलरशिप संपर्क केला आणि कमी खर्चात 37 पेशंट 1.25 लाख रुपये माझं जेवण चहा नाश्ता सगळा खर्च 1.25 लाखात भागला. मी 1.25 लाखात 37 पेशंट बरे होऊन गेले.
अहो आपणच नेत नाही हो. आता शिजर किती 30-40 हजार खर्च आहे ना. आपण ग्रामीण रुग्णालयात जावा, मोफत आहे, आपण जात नाही.
50 आल्या, 50 आल्या.
जातात
तिथे तुम्हाला काय अडचण आहे? लोकप्रतिनिधी आहे गावचा सर.
ते असंच म्हणतात ना, आमच्याकडे लक्ष देत नाही ते,
हा
नाही नाही, तुम्ही तिथं जात नाही हो.
आमच्याकडे लक्ष देत नाही, ही भीती बसली, भीती बसली का आमच्याकडे लक्ष देत नाही.
आम्ही तर देत नाही ते.
भरपूर निधी दिली म्हणून तर तुमची युनिट आहे.
पण आता
तुम्ही लगेच तुमच्या बचत अधिकाऱ्याला फोन करा, मी असं असं आली, माझी अशी अशी अडचण आहे, तुम्ही भाऊसाहेबांना बोला, ग्रामपंचायतच्या सरपंचाला बोला.
त्यांची गाडी येते, फोन केला का गाडी येते त्यांची लगेच.
तुम्ही शक्यतो काय करता, त्यांची गाडी बी येते काय सांगाय तसं असतं.
या की इकडे तुमची माहिती सांगा की दोन शब्द. ये की इकडे ये, माहिती सांग की तुमची काय काय सुविधा, काय काय सुविधा आहे ते सांग की.
हा तुम्ही तुमचं सांगा की काय असू द्या. अहो लोकांसाठी जायची फुकट आहे, फुकट तुम्हाला पाहिजे ती मिळते.
त्या 5-5 महिना पगार देऊन आपल्या गल्ली गोळा सगळीकडे माहिती देण्यासाठी पाठवते ते, त्यांना काम नाही म्हणून ये इकडे सांग.
बर आता नाही आता विषय काय झाला तुम्हाला सांगतो.
हे पाणी आणलं नाही का?
पाण्याच्या 2 बोटल
पाणी 2 बाटली आणलं का?
नाही पण दवाखान्यातलं कसलं औषध कसलं सरकारी दवाखान्यात बाहेर झालं.
पाणी कधी दिलं?